पार पाडलेले सहा वाजून गेलेले आहेत आज इथं राजारामपुरी धाव्या अलीमध्ये अमर निंबाळकर आणि आशिफ मुल्लानी ह्यांच्यात एक पैजेचा सौदा झालेला आहे नितीन पाटील साक्षीदार आहेत पैज अशी ठरलेली आहे ही पन्नास पन्नास हजार रुपये आज नितीन पाटलांकडे जमा झालेले आहेत जोखीनं अमर निंबाळकरनी पन्नास हजार दिलेले आहेत आणि ऑनलाईन ट्रान्झॅक्शननं पन्नास हजार पाटलांना पोस्ट झालेले आहेत बरोबर आता ह्यात पैज असे आहे की जर समजा अमर निंबाळकर यांचा संजय सदाशिवराव मंडलिक वा धनुष्य जर उमेदवार निवडून आला तर अमर निंबाळकरांना आसिफ मुलानीचे जमा केलेले पन्नास हजार रुपये त्यांना पोच मिळणार आणि जर असिफ मुलानीने ज्याच्यावर पैसे लावलेत ते म्हणजे छत्रपती शाहू महाराज यांचा जर उमेदवार निवडून आला तर अमर निंबाळकरांनी नितीन पाटलांकडं ॲडिशनल पन्नास हजार रुपये देऊन नितीन पाटील असीम मुलानीना एक लाख रुपये त्यांचे अमर निंबाळकरांचे पे पैसे ते पैसे देणार आणि असीम मुल्लानीने जे पन्नास हजार रुपये जमा केलेत ते देखील असिफ मुलानीना